नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभरचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 24 ऑगस्ट 2025 मध्ये वाशिम मध्ये 600 क्विंटल जास्त दरामध्ये 5885, सर्वसाधारण दरामध्ये 5750 रुपये जात आहे हरभरा. तसेच खामगाव मध्ये 330 क्विंटल जास्त दरामध्ये 5900, सर्वसाधारण दरामध्ये 5800 रुपये जात आहे हरभरा. तसेच मलकापूरमध्ये 98 क्विंटल जास्त दरामध्ये 5900 रुपये, सर्वसाधारण दरामध्ये 5700 रुपये जात आहे हरभरा. तसेच शिरपूरमध्ये 3 क्विंटल जास्त दरामध्ये 5701, तसेच बारामतीमध्ये 73 क्विंटल जास्त दरामध्ये 5580, सर्वसाधारण दरामध्ये 5550 रुपये जात आहे हरभरा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 क्विंटल जास्त दरामध्ये 6000 रुपये जात आहे हरभरा. तसेच पिंपळगावमध्ये पालखेडमध्ये 2 क्विंटल जास्त दरामध्ये 5100 रुपये जात आहे हरभरा. तसेच शिरपूरमध्ये 17 क्विंटल जास्त दरामध्ये 5750, सर्वसाधारण दरामध्ये 5750 रुपये जात आहे हरभरा. हे होते आजचे हरभरे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.